नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत मराठा समाजाला मिळाले 10% आरक्षण, याच्यामध्ये मागास आयोग वर्ग आयोग काय म्हणतोय, सरकारनं शिफारशी काय केलेल्या आहेत, ओबीसींना ओबीसी प्रवर्गामध्ये मराठ्यांना का घेण्यात आलेलं नाही आणि त्यानंतर शेवटी मराठ्यांना यातून काय तरतुदी करण्यात आल्या आहेत. आत्ताच नुकताच थोड्या वेळापूर्वी जे आरक्षण जाहीर झालेले आहे याचा सविस्तर आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला विनंती की सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त प्रमाणात लोकांना शेअर त्या ठिकाणी करायला विसरू नका. त्यानुसार जी मराठा समाजाची जी मागणी होती की आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या तो मागासलेला आहे आणि आरक्षण त्या ठिकाणी मिळावं याच्यावर मोठमोठे आंदोलन चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पाहिलं की 20 फेब्रुवारी 2024 महाराष्ट्राचं विधानसभेचं विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यानुसार मंत्रिमंडळाच्या अगोदर बैठक झाली आणि त्याच्यामध्ये मराठा आंदोलन, मराठा जे आरक्षण असेल त्याच्या शिफारशी या असणाऱ्या मंत्रिमंडळाने केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये नेमकं काय काय झालं मग, तर पहिला टप्पा आपण घेऊया की आरक्षण देण्याकरता जो एक सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग प्रवर्ग नेमलेला आहे, तर याच्याकरता हा कायदा अधिकाधिक सक्षम व्हावा. कारण का पाठीमागं ज्यावेळेस आपल्याला 2019ला जे काही मिळालेलं आरक्षण होतं तर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही, तर ते कसं टिकवता येईल किंवा त्याच्यातल्या त्रुटी दूर करून पुन्हा याच्यामध्ये ती दुरुस्ती करण्यात आलेली आहेत आणि त्याच्याकरता विशेष अशा प्रकारचा मागास वर्ग आयोगानं जे सर्वेक्षण केलं, पहिल्यांदा आपण सर्वेक्षण बघूया की मागास जो मराठा समाजाचं सर्वेक्षण झालेलं आहे तर त्या सर्वेक्षणातले काय मुद्दे होते किंवा सर्वेक्षण कसं केलं गेलं, एक चार टप्प्यात आपल्याला हे मुद्दा पाहायचा होता. तर ते सर्वेक्षण ज्याला आपण सॉफ्टवेअरच्या मदतीनं, म्हणजे एक मोबाईलमध्ये एक सॉफ्टवेअर बनवलं, प्रश्नावली ज्याला आपण म्हणता येईल, म्हणजे त्याच्याकरता 2 लाख लोकांनी, म्हणजे अधिकृत सरकारी जे नोकरदार असतात त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून 2 लाख लोकांची प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे सॉरी एक सर्वत्र नियुक्ती केली गेली आणि नियुक्ती करून 2 लाख लोकांनी हे सर्वेक्षण केलं असं सोप्या भाषेत म्हणता येईल. 2 लाख लोकांनी 1,58,20,000 कुटुंबाची माहिती घेतली. 1,58,20,000 कुटुंबाची माहिती घेतली. त्याच्यामध्ये जवळपास 150पेक्षा जास्त प्रश्न विचारण्यात आले होते आणि त्याच्यानुसार त्या असणाऱ्या सर्वेक्षणाचा जो अहवाल होता, सर्वेक्षणाचा अहवाल 16 फेब्रुवारी 2024 रोजी सरकारला तो अहवाल त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. तर त्या आयोगाचे निष्कर्ष काय? मग मागास वर्ग आयोग जो होता त्या आयोगानं जे आत्ताच सांगितलं तुम्हाला की 1,58,20,000 कुटुंबांना प्रश्न विचारले, ज्या 150पेक्षा जास्त, आणि त्याच्यानुसार त्यांनी याच्यामध्ये काही निष्कर्ष काढले प्रश्न विचारल्यानंतर मराठा समाजाला. त्यातले निष्कर्ष महत्त्वाचे हे होते की मराठा समाज हा माध्यमिक शिक्षणानंतर व्यावसायिक शिक्षण घेण्यामध्ये त्याची पातळी जी आहे खालावलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तो 10वी होतोय, 12वी होतोय, मात्र तुम्हाला डॉक्टर इंजिनियर पुढं जात असताना जो तेवढाच असणारा जो काय आलेख होता तो आलेख तिथं खाली ढासळतोय. तर त्याच्याकरता त्यानं कारण सांगितलेलं आहे की त्याचं आर्थिक मागासलेपण हा मुद्दा त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे, त्याची असणारी गरिबी आणि याच्यामुळं तो उच्च जे शिक्षण असेल घेऊ शकत नाही. एक सोपं उदाहरण द्यायचं झालं, समजा एखाद्या गरिबाच्या मुलाला जर खाजगी संस्थेमध्ये जर त्याला मेडिकलला जर ॲडमिशन मिळालं, प्रवेश मिळाला, गृहीत धरू आपण, तर त्या असणाऱ्या मजुराला वार्षिक जो पगार आहे मिळणारा तो पगारच मिळतोय 1,10,000. म्हणजे जर आपण जर सालगडी बघितला खेडेगावचा तर त्याचा पगारच आहे 1,10,000च्या आसपास, आणि तिथली जर फीस त्याला 1.5 लाख आहे काही संस्थेमध्ये, काही 80,000 असतील, तर तो कुठून भरणार? आणि त्याच्यामुळं ज्याला आपण इंग्लिशमध्ये त्याला ड्रॉपआउट म्हटलं जातं, म्हणजेच जो काय असेल म्हणजे 10वीला आणि 12वीला चांगला आहे मात्र तो उच्च शिक्षणामध्ये जात नाही, त्याला आपण ड्रॉपआउट म्हणतो किंवा गळती असा शब्द. तर तो निष्कर्ष या ठिकाणी आयोगानं काढलेला होता की त्याला गरिबीमुळं तो उच्च शिक्षण त्या ठिकाणी, ज्याला आपण व्यावसायिक शिक्षण म्हणू शकतो, तो या ठिकाणी घेऊ शकत नाही, म्हणून गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे. दुसरा मुद्दा त्यांनी काढलेला निष्कर्ष काढला होता की दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची जी काही संख्या आहे मराठ्यांच्या, तर ती आहे 51.22%. म्हणजेच एकंदर दारिद्र्य रेषेखालील महाराष्ट्रामध्ये जेवढी संख्या असेल त्याच्यामध्ये मराठा समाजाचं प्रमाण हे जास्त आहे, 21.22% आहे, असंही त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. मग याच्याकरता त्यांनी निष्कर्ष काढलेला आहे की नेहमी मराठा समाज आरोप केला जातो की सर्व कारखाने, शैक्षणिक संस्था ही त्यांच्याकडेच आहे, मात्र याच्यामध्ये निष्कर्ष तो काढला आहे की या शैक्षणिक संस्था किंवा त्याचा आर्थिक लाभाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर तो आहे फक्त 16% लोकांकडं अशा प्रकारची सधनता आहे. बाकीचे 84% लोक ज्याला आपण उन्नत आणि प्रगत गटात मोडत नाही. म्हणून या आयोगातला प्रश्न विचारत असताना मी त्या कालखंडामध्ये माझा एक व्हिडिओ याच्यामध्ये खाली केला होता की माझ्या कुणाच तरी पाहुण्याचा कारखाना आहे किंवा माझा असणारा कुणाच तरी भाऊ नोकरीला आहे, त्याचा मला काहीच फायदा होत नाही आहे, दोघांचं कुठं हेच नाही आहे, भाऊ मला मदत करत नसेल तर मला त्याचा काय फायदा. तर अशा प्रकारे एकंदर 84% समाज हा उन्नत गटात किंवा प्रगत गटात मोडत नाही, हा प्रत्यक्षात निष्कर्ष त्या ठिकाणी निघालेला आहे. दुसरा, समजा हे झाले मुद्दे. काही जणांचा आरोप आपल्या मराठा समाजावर केला जातो की त्यानं चुकीची उत्तरं दिली. ठीक आहे, थोडा वेळ आपण गृहीत धरू आपलं. मात्र याच्यामध्ये जे अधिकृतपणे आपल्याला जर यादी पाहिजे झाली ना, मृत्यूची यादी, ज्याला आपण आत्महत्येची यादी, तर त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जेवढ्या आत्महत्या आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये झाल्या त्या आत्महत्येमध्ये 94% मराठी होते. 94% म्हणजे 100 जर लोक मेले असतील तर किंवा आत्महत्या केली असतील तर त्यातली 100पैकी 94 लोकही मराठ्याची होती. म्हणजे याचा अर्थ उगाच सहजासहजी कुणाला मरावं वाटत नाही आहे. तिथं असणारा आर्थिक स्तर जो असेल शेतीकडला तो त्याचा खाली आलेला आहे आणि म्हणून 94% तो म्हणतोय की जो काही आत्महत्या असेल शेतकऱ्यांच्या त्यामध्ये 94% आत्महत्या या मराठा समाजाच्या आहेत. त्यामुळं साहजिकच आहे की तो एकतर दारिद्र्य असेल, गरिबी आहे आणि शेतीसारखा बेभरोशाचा त्याचा व्यवसाय, त्यामुळं तो सर्व शैक्षणिक आणि सामाजिक याच्यातून स्तरातून आता बाजूला सरकलेला आहे. असे किती उदाहरणं तुम्हाला दिसतील की तो म्हणजे आपल्यापेक्षा खालच्या जातीमध्ये जो जात व्यवस्था जर आपण पाहिली, इतर जर मागासवर्ग वगैरे, तर त्याच्यामध्ये तो सालगडी म्हणून राहतोय, मात्र त्याला त्याचा फायदा मिळत नाही. आणि तिथं असणारा करोडपती एखादा जर मागासवर्ग असेल तर त्याचा त्याला फायदा मिळतो, त्याला आपण सामाजिक स्तर म्हणतो. त्याच्यातून तो पूर्णपणे प्रवाहातून बाहेर पडलेला आहे. मात्र याच वेळेला हे निष्कर्ष काढला मागासवर्ग आयोगानं, तर त्याच्यामध्ये तो मागासवर्ग आयोगानं सांगितलेला आहे, असं जरी असलं तर एकंदर राजकीय आरक्षण मात्र त्याला देता येणार नाही. म्हणजे मागासवर्ग आयोगाची ती शिफारस आहे. मग याच्याकरता सरकारनं नेमकं काय काय केलं? आता हा मागासवर्ग आयोगाचा त्याच्या पुढं अहवाल आला. मग आता सरकारनं त्याच्याकरता सुरुवातीला सांगितलं तुम्हाला एक वेगळा प्रवर्ग बनवला. जसं आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे आरक्षणाचे मुद्दे बघतो, SC, ST, OBC वगैरे, तर त्याच्यानुसार एक आयोग बनवला, आपला सॉरी प्रवर्ग बनवला, त्याला नाव दिलं सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग प्रवर्ग. तर याच्यात काय म्हणजे सांगण्यात आलेलं आहे सरकारच्या शिफारशी, आता मंत्रिमंडळात शिफारशी, पहिल्या शिफारशी आपण पाहिल्या या मागासवर्ग आयोगाच्या. मागासवर्ग आयोगानं आता मंत्रिमंडळापुढं किंवा सरकारपुढं आपलं म्हणणं मांडलं किंवा अहवाल सादर केला. आता सरकारनं आपल्या मंत्रिमंडळामध्ये काय शिफारसी तिथे सुचवल्या आहेत, तर तो पहिल्यांदा आहे दुर्बल मराठ्यांना शैक्षणिक आणि सार्वजनिक नोकरीमध्ये स्वतंत्रपणे आरक्षण देणे गरजेचे आहे किंवा आवश्यक आहे. दुसरा, मग आता हे आरक्षण द्यायचं आहे आपल्याला, समजा मागासवर्ग प्रवर्ग बनवला त्यांनी, तर प्रवर्ग बनवल्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे हा प्रवर्ग कशा करताय, नोकऱ्या आणि फक्त शिक्षणामध्ये आहे. मग हा प्रवर्ग बनवत असताना एक इंदिरा साहनी जो प्रकरण सुप्रीम कोर्टानं आहे ते नेहमी भीती दाखवली जाते की 50% जास्त आरक्षण देता येत नाही. तर त्याच्याकरता सरकारनं एक मुद्दा आपल्या पुढं मंत्रिमंडळामध्ये समोर धरलेला आहे. तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे की 50% जास्त आरक्षण देण्याकरता आम्ही तामिळनाडू आणि बिहार यांचा जो काही आराखडा समोर धरलेला आहे त्याच्यानुसार 1993 साली तामिळनाडूनं आपला स्वतःचा तामिळनाडू मागासवर्ग अधिनियम 1993 बनवला आणि त्याच्यामध्ये त्यांनी तब्बल 69% आरक्षण दिलेलं आहे. कधी? 1993ला, म्हणजे आज बघा 30-32 वर्ष होत आहेत आणि इंदिरा साहनी प्रकरण आपण ध्यानात घेऊन 50%च्या पुढं जाता येत नाही म्हटलो आणि इथं 1993 साली तामिळनाडू सरकारनं 69% आरक्षण दिलं आहे. आणि नुकतंच आता बिहारनं सुद्धा 50%ची पातळी 2023मध्ये मागच्याच वर्षी ओलांडलेली आहे. तर तेही आरक्षण आता चालू आहे अजून, तर त्याच्यामध्ये बिहारला कोणी चॅलेंज केलेलं दिसत नाही. तर हे कशातून येतं मग? तर त्याच्यामध्ये जी घटना दुरुस्ती झाली संविधानातील अनुच्छेद 14नुसार आता हे राज्याला अधिकार प्राप्त झाले की तुम्हाला आपला प्रवर्ग निर्माण करून आपापल्या राज्यामध्ये तशा प्रकारचं आरक्षण देण्याचा अधिकार 14नुसार, अनुच्छेद 14नुसार प्राप्त झालेला आहे. आणि याचाच वापर करून आपल्या सरकारनं आज म्हणजे 10% आरक्षण या सामाजिक आणि शैक्षणिक प्रवर्गाच्या माध्यमातून मराठ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग आता हे आपली मागणी होती ओबीसीमध्ये आहे, मग सरकार ओबीसीमध्ये का नाही म्हणतंय, हे मुद्दे तिथं स्पष्ट करण्यात आले आहेत. तर सरकारनं त्याच्याकरता सांगितलंय की मराठा समाजाची एकूण लोकसंख्या 28% आहे आणि इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी आपण 50%ची पातळी मागच केव्हाच ओलांडलेली आहे, ती 52%ला गेलेली आहे आणि त्यामुळं त्याच्यात जर आरक्षण दिलं तर हे टिकणार नाही असं सरकार म्हणत आहे. साहजिकच आहे की त्यामुळं ओबीसीतून आरक्षण देता येत नाही असं सरकारने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. दुसरा, सरकारने अनुच्छेद 15(4), 15(5) व 16(4) नुसार म्हणजे आरक्षण या ठिकाणी देण्यात यावं अशा प्रकारची शिफारस मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी केलेली आहे. आणि साहजिकच आहे पुन्हा एकदा की शैक्षणिक आणि नोकरी असेल याच्यामध्ये 10% आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. अपवादात्मक स्थिती म्हणून हे आरक्षण देत आहोत अशा प्रकारे तिथं नमूद करण्यात आलं आहे. आणि त्याच्यानुसार आता आपल्याला ज्या तरतुदी आहेत त्या केलेल्या या शासनानं, त्याच्यामध्ये शासनाच्या मते मराठा समाज हा सामाजिक शैक्षणिक मागास आहे आणि म्हणून राज्यघटनेच्या कलम 342 क 3 नुसार नवीन वर्ग तयार करण्यात येत आहे. साहजिकच आहे, त्यामुळे शिक्षण आणि नोकरीत मराठ्यांना 10% आरक्षण त्या ठिकाणी देण्यात येईल. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचं असेल, आता इथं सरकारचं म्हणणं किंवा सर्वसामान्य मराठ्याचं म्हणणं जे होतं की आम्हाला फीसमध्ये सवलत पाहिजे, म्हणजे शिक्षणामध्ये सवलत पाहिजे आणि त्याचबरोबर मागासवर्ग म्हणून सुद्धा किंवा एक वेगळा प्रवर्ग म्हणून सुद्धा लोकसेवा आयोग किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी पदं असतील त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला आरक्षण पाहिजे. तशा प्रकारचं आरक्षण आत्ताच सरकारनं, म्हणजे मी पुन्हा तारीख या ठिकाणी आपल्या पुढं सांगतोय की 20 फेब्रुवारी 2024ला विशेष मंत्रिमंडळाचं अधिवेशन बोलून सरकारनं सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग एक कॅटेगरी तयार केली, प्रवर्ग तयार केला आणि त्याच्यानुसार शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण या ठिकाणी लागू करण्याकरता शिफारस केली आहे. हा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चितच सांगा. याच्यातले आणखी नवीन अपडेट असतील ते पुढे आपण घेऊया. तूर्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.